नमस्कार. उद्या मंगळवार आणि उद्या आहे angarki sankashtichaturthi. उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. सर्व समस्या नष्ट होतील आणि नवीन वर्षात नशीब उजळेल, भरभराट होईल. कारण नवीन वर्षातील ही पहिलीच chaturthi आहे आणि योगायोगाने angarki योग आलेला आहे, त्यामुळे याचे महत्त्व अनेक पटीने वाढलेले आहे. म्हणूनच तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय उद्या सकाळी करायचा आहे. तर सकाळी कोणत्या वेळेत करायचा आहे आणि काय वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका. कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती स्मरण करून केले जाते. त्यासोबतच जे कार्य हाती घेतलेले आहे ते निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर होऊन कार्यसिद्धी यशस्वी व्हावी यासाठी गणपतीचे आवाहन केले जाते. गणपतीच्या उपासनामध्ये chaturthi तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. 2026मधील पहिल्या संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकष्ट chaturthi ही अंगारक योग येणे अतिशय शुभ मानली जाते. गणपती हाच सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचे मानले जाते. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. आबालवृद्धांचं आराध्य, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत पराक्रमी असलेले तरीही कोपिष्ट नाही, म्हणजे कोणताही कोप न होणारे आणि सहजासहजी आपल्या कोणत्याही उपायाला पावणारे, कोणत्याही सेवेला पावणारे हे गणपती बाप्पा आहेत. तेजस्वी असले तरीही तापहीन असे दैवत आहेत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपलासा वाटतो. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच गणपती बाप्पा हे आपलेसे वाटतात. म्हणूनच गणपतीची शाश्वत कृपा प्राप्ती आपल्याला व्हावी यासाठी गणेश भक्त, गणेश उपासक अनेक व्रत करत असतात. त्यापैकी संकष्टी चतुर्थीचे हे व्रत सर्वात महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट chaturthi हे व्रत कोणालाही करता येते, त्यामुळे आणि उद्या अंगारक योग जुळून आलेला असल्यामुळे याचे विशेष महत्त्व मानले जात आहे. मराठी वर्षाचा पौष महिना सुरू आहे. मंगळवार 6 जानेवारी रोजी संकष्टी chaturthi आलेली आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. प्रत्येक महिन्यात वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा हे लवकर शुभफळ देतात अशी देखील मान्यता आहे. तर अशा या शुभयोगावर असे काही साधे सोपे पण प्रभावी उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केले तर निश्चितच बाप्पांची कृपा प्राप्ती तुमच्या घरावर राहील. तुमच्या घरातील सर्व इडापिडा ही नष्ट होत असते आणि योगायोगाने सुरुवातीलाच हा अंगारक योग जुळून आलेला आहे. नवीन वर्षाची सुरुवात झालेली असून आपल्याला हे 4-5 दिवसाच्या नंतर लगेच चतुर्थी आलेली असल्यामुळे विशेष महत्त्वाचे मानले जात आहे. म्हणूनच तुम्ही लवकरात लवकर हे काम उद्या करायचेच आहे. नकारात्मकताही दूर होत असते, त्यासोबतच शत्रू त्रास देखील संपत असतो. जर तुमचा एखादा शत्रू असेल, तो वारंवार तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असतील, तुम्हाला नजरदोष लागलेला असेल किंवा काही लोक आपल्या आजूबाजूला असे असतात जे आपल्या तोंडावरती गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी सतत काही ना काही वाईट विचार करत असतात, तर अशा लोकांचा शत्रू त्रास देखील कमी व्हावा. आणि कधीकधी काय होते, आपण एखाद्या ठिकाणी जात असतो, एखादी जागा चांगली नसते, तिथून नकारात्मकता आपल्या घरामध्ये आपल्यासोबत येत असते आणि त्यामुळे घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, चिडचिड, आजारपण, मुले तुमचे ऐकत नसतील किंवा घरामध्ये क्षुल्लक कारणावरून भांडणे होत असतील, तर अशा अनेक समस्या असतील किंवा तुमचे कोणतेही काम पूर्ण न होणे, इच्छा पूर्ण न होणे, काही कामामध्ये नेहमी अडथळे येत राहणे किंवा काम होत आलेले असून अर्ध्यातच ते काम न होणे, अशा अनेक समस्या आपल्याला वारंवार जर येत असतील तर काही ना काही इडापिडा किंवा नजरदोष किंवा शत्रुत्रास, कुठलाही त्रास हा असू शकतो. तर हे सर्व त्रास नष्ट होण्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अंगारक संकष्टी चतुर्थीचा हा शुभ योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येत असतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषीकडून ganeshmantra घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पांनी त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाणार आहे. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या गणपती बाप्पांनी म्हणजेच विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूनेच angarki व्रत केले जाते. आणि म्हणूनच या शुभयोगावर असे उपाय करणे प्रभावी ठरत असतात आणि 100% फलदायी देखील असतात. शक्य असेल तर गणपती मंदिरात जाऊन आवर्जून बाप्पांचे दर्शन या दिवशी करावे. संकष्टी चतुर्थी अंगारक योगात गणपती पूजनानंतर गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल आवर्जून व्हायला हवे. मोदकाचा नैवेद्य देखील दाखवायचा असतो. मोदक करणे शक्य नसेल तर लाडवांचा, लाडू किंवा मोदक नसतील तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही आवर्जून दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी गणपती बाप्पांना अर्पण केल्यास शुभ लाभदायक ठरत असतात. त्यासोबतच तुम्हाला उद्या हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे आणि हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे ती वेळ देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल, खडे मीठ आणि त्यासोबतच थोडीशी हळद टाकून स्नान करू शकता. त्यामुळे तुमचे शरीर हे शुद्ध होते. देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे व त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे. बाप्पांना तुम्हाला अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तन हे आवर्जून द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला विधिवत पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना 21 दुर्वा आणि जास्वंदाचे फूल हे आवर्जून वाहायचे आहे.
गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणे अत्यंत शुभ फलदायी मानले जाते. या दिवशी 21 दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजाही पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी देखील मान्यता आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांचा ओम गण गणपती नमः हा मंत्र कमीत कमी 108 वेळेला जप करायचा आहे. 108 वेळेला शक्य नसेल तर जितकं शक्य आहे तितक्या वेळेस करा, पण आवर्जून उद्या हा जप करायचाच आहे. शक्य असेल तर ganpatiathrvshirsh संकटनाशन स्तोत्र देखील आवर्जून म्हणायचे आहे. ह्या सर्व सेवा उद्या आपल्याला करायच्याच आहे. मी आता तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उद्या तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते 12 वाजेच्या आतमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कोणत्याही वेळेत करा, 7 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत. गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, चंदन, फुले, दुर्वा, जास्वंदाचे फूल व्हायचे आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. वातावरण घरातील प्रसन्न असायला हवे, त्यामुळे हा उपाय लवकरात लवकर फलदायी ठरेल. तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरून घ्यायचे आहेत. त्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावर शिंपडून घ्यायचं आहे आणि एका स्वच्छ कपड्याने व्यवस्थितपणे पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडेसे गंगाजल असेल तर ते टाका, ते नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे व त्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्याने आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. ते करून झाल्यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल टाकू शकता. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे. 4 दिशेला 4 वाती लागतील अशा प्रकारे लावायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि 2 कडाच्या लाईन आवर्जून द्यायच्या आहे, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा ठेवायचा आहे. ही प्लेट आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करता तर तुमची उजवी साईड जी असेल त्या साईडला तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला कुंकुमाने दरवाजावर एक स्वस्तिक काढायचं आहे. कडाच्या 2 लाईन 4 बिंदू काढायचे आहेत. त्यानंतर स्वस्तिकच्या खालीच ओम गण गणपती नमः हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून व्यवस्थितपणे पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचं आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचे आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता ही सर्व सेवा उंबरठ्यावर करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर यायचं आहे. आसन घेऊन त्यावर बसायचं आहे आणि 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या संकटनाशन स्तोत्राचं पठण एक वेळा करायचं आहे. मोठ्या आवाजामध्ये ह्या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांची नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. जेव्हा तुम्ही हे संकटनाशक स्तोत्र तुमच्या घरामध्ये वाचता, तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, अदृश्य शक्ती, जी काही वाईट शक्ती आहे, सर्व काही दूर होते. गणपती बाप्पा हे सर्व संकट हरणारे देवता आहेत, त्यामुळे आपल्या घरातील सर्व संकटे दूर होतात. जेव्हा आपण अथर्वशीर्षाचे पठण करत असतो त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यानंतर जी चणा डाळ आणि गूळ तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर ठेवलेली आहेत ती 12 वाजल्यानंतर उचलून घ्यायची आहे आणि ती गाईला खाऊ घालायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल किंवा तुमच्या घरी गाय असेल तर तिला हळद कुंकू लावून ही चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थीला आपण गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन आपल्या कुटुंबाची भरभराट होत असते. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या आयुष्यात काही समस्या असतील, बऱ्याच वेळेला असं होतं आपली मुलं खूप हुशार असतात, बुद्धिमान असतात, पण त्यांना कितीही अभ्यास केला तरी त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असतात. यासारख्या समस्या तुमच्या मुलांना असतील तर तुम्हाला या दिवशी आवर्जून हिरवा चारा गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे तुमच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. तसेच तुमचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, त्यातून वृद्धी होत नाही, हवा तेवढा पैसा जर येत नसेल किंवा इतर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हे घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचे आहे व गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचे पठण करायचे आहेत आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे, तुम्ही हा देखील उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांना एक तीर्थ पाजायचं आहे. तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये उजव्या हाताच्या करंगळीच्या साईडचं बोट अनामिका ते त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि हे अभिमंत्रित केलेलं पाणी आपण आपल्या मुलांना पाजायचं आहे. यामुळे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे आपली मुले हुशार होतात, ते जे काही अभ्यास करतात ते लक्षात राहते. हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय तुम्ही करायचे आहेत. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय कोणालाही करता येणार नाही. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. इतर पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरी चालेल. या उपायाने तुम्हाला शीघ्र फलप्राप्ती होईल. आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.